हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. कशा आहात सगळ्या? बघा, बाहेर छान पाऊस पडत होता आणि बाहेर छान पाऊस पडत होता म्हटल्यावरती काहीतरी घरात छान करायचं, खायला काहीतरी टेस्टी चटकमटक खाऊशी वाटतं, एखादा गोड पदार्थ नाही तर तळलेला पदार्थ. मग मी काय करते आज की मी छोटे छोटे सोयाबीन घेतलेले, मिनी सोयाबीन म्हणतो, मिनी सोयाबीन म्हणतो ते खूप टेस्टी लागतात. आणि एक छोटंच पॅकेट होतं, मी ते घेतले आणि गरम पाण्यात भिजत ठेवले मोजून पाच ते दहा मिनटासाठी. आणि येथे मी शेवाया घेतलेल्या आहे, शेवायांचे तुकडे. शेवाया ह्या खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या असतात. हे छोटे छोटे तुकडे आणि हे सुद्धा खूप छान होतात. याची तुम्ही एक ह्या शेवायांपासून तुम्ही गोड खीर करू शकता, सुक्या शेवया करू शकता, अगर तिखटही शेवया करू शकता. पण मी काय करते हे तुम्ही पाहाच. मी घेतलेले एका ताटात कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं, लसूण खो आणि ओलं खोबरं आणि त्यासोबत घेतलेली मी कांद्याची पात आणि जे सोयाबीन आपण भिजत घातले होते ते सोयाबीन आणि थोडासा कढीपत्ता, हे सगळं मी घेतलेलं आहे. आता पाहूया आपण मी काय करते त्यापासून. एक कढई घेतलेली आहे, कढईत मी घेतले थोडंसं तेल. कढईत मी तेल टाकलं आहे. तेल थोडंसं तापलं की मी कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता थोडासा तडकला की मी कांदा घालून घेते आणि कांदा छान असा परतून घेते. कांद्याचा असा ब्राऊन कलर आला की मी बाकीचंच टाकून घेते. आता हा कांदा मी आधी परतून घेते. पहा मी त्या सोयाबीनपासून काय बनवते. तुम्ही सोया चिल्लीसुद्धा खायला विसराल अशी रेसिपी आहे मैत्रिणींनो. पहा, छा कांदा छान असा एक ब्राऊन कलर कांद्याला आलेला आहे, छान असा चॉकलेटी दिसतोय. मग मी टोमॅटो घालून घेते त्याच्यात. टोमॅटोही छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो छान परतला की त्यामध्ये आपण घालायचे, पहा तुम्ही, थोडीशी हळद, थोडासा मटण मसाला, थोडंसं लाल तिखट, धना पावडर, संडे मसाला. आता स्पेशली माझ्याकडं संडे मसाला नव्हता, मी लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तोही खूप स्पेशल मसाला आहे. मी तोही नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल तुम्हाला, त्यावेळेस तुम्ही पहा. एक कांदा लसूण मसाला तो असा आहे की खूप छान टेस्ट येते. आणि यामध्ये मी मगाशी दाखवलं नव्हतं, मी आलं, लसूण, खोबरं आणि मोजून पाच ते सहा दाणे शेंगदाण्याचे घेतलेले. तेही भाजलेले शेंगदाणे होते, ते आबडधोबड वाटून घेतले होते आणि त्याचं ते मिश्रण आहे, मी ते त्याच्यात टाकले आणि थोडंसं परतून घेतले. त्यानंतर मी याच्यामध्ये घातलेले आहे ही म्हणजे कांद्याची पात.
कांद्याची पात घातली आहे. कांद्याची पात तुम्ही चिल्लीमध्ये घालताच, पण मी इथे चिल्ली बनवत नाही आहे, सोया चिल्ली बनवत नाही आहे, अगर पनीर चिल्ली बनवत नाही आहे. पहा मी काय बनवते. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. एकदम टेस्टी रसरशीत भाजी बनणार आहे आपली. तुम्ही सोया चिल्ली खायला विसराल. आणि मैत्रिणींनो, तुम्ही ट्राय करून पहा नक्की माझी रेसिपी. टिफिनसाठी देऊ शकता, रेग्युलर खाण्यासाठी करू शकता, खूप छान लागते. आता बघा, ते मिनी सोयाबीन म्हटल्यावर ते एकदम छोटे छोटे असतात, जास्त मोठेही नसतात, मग त्यामुळं त्याला कटही करायची गरज नाही पडत. पूर्णपणे हे सोयाबीन परतून घ्यायचे. वाटले तर तुम्ही पाण्याचाही शितडा मारू शकता किंवा यामध्ये सोया सॉस, चिल्ली सॉ सॉसही घालू शकतात. मी सॉस घातले नाही because माझ्या सासऱ्यांना सासूला नाही आवडत म्हणून मी नाही घातले ते. पण मी थोडंसं पाणी घालते याच्यात. मी पाणी घातले जे की आपण आलं लसूण पेस्ट आणि खोबरं वाटून घेतलं होतं तेच पाणी मी त्याच्यात थोडंसं घातले, मोजून दोन ते तीन चमचे, आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आणि हे मी पुन्हा एकदा मिक्स करून घेते छान. एकदा मिक्स करते आणि त्यावरती मी मिक्स करून झालं की एक पाच मिनटासाठी मी वाफ काढून घ्यायला झाकण ठेवते त्याच्यावरती. तोपर्यंत आपण इकडं त्या शेवयांच्या तुकड्यांपासून करायचं काय, तर पहा मी आता एक कढई घेतली आहे. कढईमध्ये दोन चमचे मी तूप, साजूक तूप घालते आहे. साजूक तूप घातलं की त्या तुपामध्ये मी त्या शेवया परतून घेणार आहे छान. त्या शेवया ह्या कच्च्या शेवया आहे, आता मी त्या भाजून घेते. जोपर्यंत त्यांना गोल्डन ब्राऊन चॉकलेटी कलर येत नाही तोपर्यंत मी छान भाजून घेते. पहा तुम्ही, मी भाजल्यानंतर किती छान कलर दिसतोय. अजून थोड्याशा मी भाजणार आहे, मग त्यांचा कलर आलेला आहे एकदम चॉकलेटी. आणि त्यामध्ये मी घातलेलं आहे थोडंसं पाणी. आता थोडंसं पाणी त्या शेवया शिजण्यासाठी घातलेलं आहे मी आणि त्यावरती पाच मिनटासाठी झाकण ठेवून दिले. तोपर्यंत आपण इकडे चेक करूया आपली सोयाबीनची भाजी कशी झाली आहे. वा, मस्त झाली आहे. पहा तुम्ही, दिसायलाही एकदम छान दिसतीये. तुम्ही नक्की करून पहा, मला खूप आवडते ही भाजी, माझ्या मुलींनाही खूप आवडते आमच्या घरात. आणि कांद्याची पात घातल्यामुळं ती एकदम टेस्टी रसरशीत अशी लागते. आणि असं नाही की घरात प्रत्येकाच्या घरात हे साहित्य अवेलेबल असतंच. आता आपली भाजी रेडी झालीत. शेवाये पाव छान शिजलेल्या आहेत आपल्या शेवया. आता त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट घालू आपण, जास्त नाही, थोडेसेच घालायचे आहेत, कारण की आपल्या शेवयाही थोड्याशाच आहे, एक वाटीभर, जास्त नाही आहे. शेवया बघा तुकडे एकदम सुट्टे सुट्टे झालेत. आता थोडीशी साखर घालायची, जास्त नाही घालायची, कारण की जास्त गोड नाही करायचं. जास्त गोड शरीरासाठी पण चांगलं नसतं आणि घरात कोणी खात पण नाही. सहसा गोड फक्त मीच खाते आणि माझी छोटी मुलगी, मोठी तर कशीच खाणार नाही, पाहूनच नको म्हणणार. पण बाकीचे आम्ही खाऊ, पण मला आणि छोटीला जास्त आवडतात. आणि ही रेसिपी म्हणजे छोट्या मुलीसाठी आहे खास, की ती ट्युशनवरून आली की गरम गरम काहीतरी छान.
म्हणून मी ते ड्रायफ्रूटचे तुकडे करून घेतलेले आहे, मनुके ते तसेच टाकलेले आहे आणि वरून टाकलेली आहे ती म्हणजे इलायची पावडर. इलायची पावडर ही मी घरीच केलेली आहे, तीही रेसिपी मी तुम्हाला सांगन. पण आता पहा माझे झालेले या ठिकाणी शेवया रेडी. काहीतरी स्वीट पाऊस चालू असताना वाटतं ना छान.